दारू पिणाऱ्या नवऱ्याचा कसा खोटा बोलतो आणि कशा मोठमोठ्या गोष्टी करतो याचं सुंदर वर्णन या गीतात केलेलं आहे. काय सांगू बाई तुले, काय सांगू दादा तुले, काय सांगू बाई तुले, काय सांगू दादा तुले, सकाळचे गेले व वाट पाहुनिया गेले डोळे सुजून, पिंट्याचे बाबा नाही आले अजून व बाबूचे बाबा नाही आले अजून. काय सांगू बाई तुले, काय सांगू दादा तुले, सकाळूनच गेले व वाट पाहुनिया गेले डोळे सुजून, पिंट्याचे बाबा नाही आले अजून व बाबूचे बाबा नाही आले अजून. सुट्टीचा दिन म्हटलं जाऊ नका कुकडे, सुट्टीचा दिन म्हटलं जाऊ नका कुकडे, लेकराले द्या ना म्हटलं घेऊन व कपडे, लेकरांना द्यावं म्हटलं घेऊन व कपडे, तरी पण गेले माय दारू पियाले, रायतीन आता माय नालीमध्ये निजून व रायतीन आता माय नालीमध्ये निजून, पिंट्याचे आबा नाही आले अजून व बाबूचे बाबा नाही आले अजून. गोष्टी पाहांत यायच्या दिल्लीहून दूरच्या, गोष्टी पाहांत यायच्या दिल्लीहून दूरच्या, निघणार आहे म्हणे दुपारीच मोर्चा, निघणार आहे म्हणे दुपारीच मोर्चा, आपण बी जाऊ नारे बी लावू, आपण बी जाऊ नारे बी लावू, मले येई पावतर तू राजो सजून, पिंट्याचे बाबा नाही आले अजून व बाबूचे बाबा नाही आले अजून. काय सांगू बाई तुले, काय सांगू दादा तुले, सकाळूनच गेले व वाट पाहुनिया गेले डोळे सुजून, बाबूचे बाबा नाही आले अजून व पिंट्याचे बाबा नाही आले अजून. पुढारीपणाची झाली आहे बाधा, पुढारीपणाची झाली आहे बाधा, समजून सांगा ना जरा एकनाथ दादा, समजावून सांगा ना जरा एकनाथ दादा, भलत्याच्यासाठी डोक्यावर काठी माय, कायले खायची आपण जाणून बुजून व कायले खायची आपण जाणून बुजून, पिंट्याचे बाबा नाही आले अजून व बाबूचे बाबा नाही आले अजून. काय सांगू बाई तुले, काय सांगू दादा तुले, सकाळचे गेले व वाट पाहुनिया गेले डोळे सुजून, बाबूचे बाबा नाही आले अजून व, पिंट्याचे बाबा नाही आले अजून, बाबूचे बाबा नाही आले अजून व, पिंट्याचे बाबा नाही आले अजून.